आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी.
दागिने विकायला आला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पावणे सात लाखांचे दागिने जप्त. मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार यल्लप्पा उर्फ खल्या अद्रक शिंदे, वय वर्ष बेचाळीस, हा सोन्या चांदीचे दागिने विकण्यासाठी आला असता सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पकडले. त्याच्याकडून सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. सांगलीसह सोलापूर जिल्ह्यात दिवसा व रात्री घरफोडी केल्याची कबुली त्याने दिली आहे. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घरफोडीतील गुन्हेगारांच्या शोधासाठी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक नियुक्त केले होते. या पथकातील कॉन्स्टेबल राजू शिरोळकर यांना यल्लप्पा शिंदे हा चोरीतील दागिने विक्रीसाठी मिरज सिव्हिल रुग्णालय परिसरातील बसवेश्वर उद्यानाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिरज सिव्हिल रुग्णालय परिसरात सापळा लावला. यल्लप्पा हा पिशवी घेऊन उद्यानासमोर उभा असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. पोलिसांनी दागिन्याबाबत विचारणा करता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पथकाने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने घरफोडीची कबुली दिली. पथकाने त्याच्याकडून सहा लाख किमतीचे शंभर ग्रॅम सोन्याचे दागिने, त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे एक किलो चांदीचे दागिने असा सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याला मिरज ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात आले आहे.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर.
तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा. त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब पुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे Sahyadri construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी नव्याण्णव शेहेचाळीस आटपाडी. होलसेल दरात विक्री सुरू.